आपलं खूप खूप स्वागत आहे Mandir Yatra With Nikuraj या भक्तिमय व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत एक अतिशय महत्त्वाचा विषय, मार्गशीर्ष महिन्यात कोणती भाजी खाऊ नये आणि का? आपल्या भारतीय परंपरेत जे नियम सांगितलेले आहेत त्यामागे वैज्ञानिक कारणही दडलेले आहेत. आज ते सगळं आपण सविस्तर पाहणार आहोत. मार्गशीर्ष महिना म्हणजे काय? मार्गशीर्ष महिना म्हणजेच धन, सौख्य आणि श्रीलक्ष्मीची कृपा मिळवण्याचा पवित्र महिना. या महिन्यात पहाटे स्नान, दीपदान, व्रत, पूजा, सात्विक आहार हे अत्यंत शुभ मानले जाते. हवामान थंड होते, शरीराची पचनक्षमता बदलते आणि मन अधिक सात्विक राहावं म्हणून काही भाज्यांवर या महिन्यात मर्यादा सांगितलेल्या जातात. मग कोणत्या भाज्या खाऊ नये? वांगी. मार्गशीर्षात वांगी खाण्यावर सर्वात जास्त निर्बंध आहेत, कारण वांग्यात काही वेळा जंतू आणि परजीवी असू शकतात. थंडीच्या दिवसात ते शरीराला त्रास देऊ शकतात. त्वचेचं आणि रक्ताचं विकार वाढू शकतात. हिवाळ्यात वांग्याची उष्णता शरीराला सूट होत नाही अशी मान्यता आहे. धार्मिक कारण, वांगी व्रताच्या महिन्यात अपवित्र मानली जातात. काही लोक लक्ष्मीपूजेत वांग्याचा वापर टाळतात. मुळा. मार्गशीर्षात मुळा खाणं टाळावं असं मानलं जातं, कारण शरीरात वायू वाढतो, थंडीत पचन मंद होतो. मुळा थोडा तिखट आणि तीव्र असतो. त्वचेवर कोरडेपणा, अंगदुखी वाढू शकतो. धार्मिक कारण, मुळा रजसप्रधान भाजी मानली जाते, म्हणून सात्विकतेसाठी याचा त्याग करतात. जुना बटाटा. नवीन हंगामातील बटाटे मिळत नाहीत, म्हणून लोक फक्त उकडलेले, साठवलेले जुने बटाटे खातात, कारण अधिक स्टार्चयुक्त, पचनास जड, वायू वाढवणारे. थंडीमुळे ते लवकर पचत नाही, म्हणून काही घरात मार्गशीर्षात जुने बटाटे टाळतात. भेंडी. भेंडी चिकट स्वभावाची असल्याने पचनावर परिणाम करते. हिवाळ्यात तिची चिकटपणा वाढवणारी प्रवृत्ती त्रासदायक होऊ शकते. धार्मिक कारण, चिकट व स्लिमी पदार्थ सात्विकतेत अडथळा आणतात असं शास्त्र सांगतात. पालेभाज्या, विशेषतः कोबी. मार्गशीर्षात जास्त ओलावा व धुकं असतं. या काळात पालेभाज्यांवर कीड, जंतू, लहान किडे लवकर वाढतात. कोबी विशेषतः टाळतात, कारण यामध्ये सूक्ष्मजंतू जास्त, पचनावर भार, थंडीत कफ वात वाढवते. धार्मिक कारण, अखंड व सात्विक व्रताच्या काळात छिद्रयुक्त भाज्या टाळण्यासाठी. धार्मिक कारण, अखंड व सात्विक व्रताच्या काळात छिद्रयुक्त भाज्या टाळण्याची पद्धत जुनी आहे. आणखी काही गोष्टी टाळाव्यात.
अति तेलकट भाजी, रात्री उगवलेल्या भाज्या, शिळी भाजी, गरम थंड एकत्र. मार्गशीर्षात सात्विक, घरगुती ताज्या भाज्या जेवणात असणं अत्यंत शुभ मानलं जातं. मग काय खावं? गाजर, दुधी भोपळा, लाल भोपळा, गोड बटाटा, मेथी, गाजर, बीट, तांदळाची खीर, मुगाचा आहार, तुपाने केलेला हलका आहार हे सर्व शरीराला उष्णता, बल आणि पचनास मदत करतात. मार्गशीर्ष महिना हा श्रीलक्ष्मीचा महिना. या काळात सात्विकता वाढवणारा आहार घेतला तर मन शांत होतं, आरोग्य सुधारतं, घरात आनंद, ऐश्वर्य आणि लक्ष्मीचा वास या गोष्टी अनुभवायला मिळतात. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.